आज आपण इथे ना पाक न बनवताय ना रव्याचे लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. दिवाळी आहे, दिवाळीच्या पदार्थामध्ये ना रव्याचा लाडू हा सगळ्यात महत्त्वाचा वाटतो मला. पण आहे ना बऱ्याचदा असं होतं की हा लाडू बनवल्यानंतर आहे ना कडक होतो किंवा पाक व्यवस्थित होत नाही, त्यामुळे फसतात. तर आज आपण इथे ना ज्यांना पाक बनवायला जमत नाही त्यांच्यासाठी ही रेसिपी घेऊन आलेलो आहे आणि त्यासाठी ना आपण कसलाही पाक न वापरता छान मऊसूत असे हे रव्याचे लाडू आज आपण बनवणार आहोत. अगदी परफेक्ट बनतात आणि ह्या रव्याच्या लाडूचं वैशिष्ट्य म्हणजे ना हे बरेच दिवस असे छान टिकून राहतात. त्यामुळे आपणही वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा. नमस्कार, Krishna's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आणि आज आपण इथे ना पाक न बनवता मौसूत रव्याचे लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर रव्याचे लाडू बनवण्यासाठी साहित्यामध्ये ना इथे मी घेतलेला आहे 2 वाटी बारीक गव्हाचा रवा, याला चिरोटी रवा असंही म्हटलं जातं. 2 वाटी रवा आहे, त्यासाठी बघा 1 वाटी गच्च भरून आहे ना मी इथं साखर घेतलेली आहे. तर तुम्हाला जर लाडू जास्त गोड आवडत नसेल तर साखर तुम्ही कमी केली तरी चालते. आणि त्याचबरोबर आहे ना इथं मी साधारणतः आहे ना बघा 1.75 वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. तर आता इथे प्रमाण कसं आहे, हे झालं वाटीचं प्रमाण, मी वजनी प्रमाण सांगते. 2 वाट्या म्हणजे जवळजवळ आहे ना एक अर्धा किलो मी रवा घेतलेला आहे आणि अर्धा किलो रव्यासाठी ना मी 300 ग्रॅम साखर घेतलेली आहे आणि 150 ग्रॅम साजूक तूप घेतलेलं आहे. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे हे लाडू बनवण्यासाठी. त्याचबरोबर आहे ना इथं 7 ते 8 मी वेलदोडे घेतलेले आहेत. साहित्याचे प्रमाण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. आता आहे ना सुरुवातीला रवा लाडू बनवण्यासाठी आपण काय करणार आहोत की कढई मी आधीच गॅसवर गरम करायला ठेवली होती. मंद गॅसवरती कढई आपल्याला चांगली गरम करायची आहे आणि त्यामध्ये ना हे मी तूप ॲड केलेलं आहे. आता या तुपातले 2-3 चमचे तूप मी बाजूला ठेवलेलं आहे, बाकीचं सगळं तूप ॲड केलेलं आहे. तूप चांगलं गरम झाल्यानंतर यात मी ना हा रवा ॲड करणार आहे आणि हा रवा आपल्याला मंद गॅसवरती ना साधारणतः 20 ते 25 मिनिटं आहे ना छान भाजून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, लाडू जर परफेक्ट हवे असतील तर पेशन्स हवेत. बरोबर 20 ते 25 मिनिटं आहे ना हा रवा आपल्याला मंद गॅसवरती भाजायचा आहे. बरं, रवा भाजताना सतत हलवत राहायचं आहे, नाहीतर काय होतं की रवा खाली कढईला लागतो आणि मग त्याचा रंग बदलतो. खूप जास्त रंग नाही बदलायचा आपल्याला, हलकासा त्याला सोनेरी रंग आला पाहिजे. तर हे बघा एक 10 मिनिटांनी तुम्ही बघू शकता की रव्याचा हलकासा रंग बदललेला आहे आणि जसं जसं आपण हा रवा भाजत जातो ना तसं तसं घरात एक छान सुगंध दरवळतो.
त्यामुळे ना खूप पेशन्सली हे काम करायचं आहे. आता आहे ना एक 10 ते 15 मिनिटांनी मी काय केलं की जे 2 चमचे तूप आपण ठेवलेलं होतं ना ते पुन्हा ॲड केलेलं आहे. आधी तूप एक कमी यासाठी ॲड केलं का तर रवा पटकन भाजावा म्हणून. आता हे बघा, रवा छान भाजत आलेला आहे आणि ना मी हा अजून एक 15 मिनिटं आहे ना असाच छान भाजून घेणार आहे. तर आहे ना खरं तर मला तर आहे ना पाकातलेच लाडू आवडतात, कारण ते छान मऊसूत होतात. पण ज्यांना पाकातले जमत नाहीत ना ते असा बिना पाकाचा लाडू बनवू शकतात आणि हा लाडू आहे ना छान भरपूर दिवस टिकतो. तर आता इथे हे बघा, रवा आहे ना छान भाजत आलेला आहे, छान हलका फुलका झालेला आहे. बरं, आता रवा 20 ते 25 मिनिटं जर तुमच्या लक्षात नाही आलं तर भाजला गेला हे कसं ओळखायचं? तर रवा जेव्हा आपण भाजतो ना तेव्हा आहे ना हळूहळू तो आहे ना हलका फुलका होत जातो. म्हणजे सुरुवातीला जर तुम्ही बघितलं ना तर रवा हलवताना चमच्याला तो जरा जड लागत असतो आणि नंतर एकदम तो असा मोकळा, सुटसुटीत आणि हलका व्हायला सुरुवात होतो. तर इथे बघा, इथे आता हा रवा आपला संपूर्णपणे छान भाजून झालेला आहे. आता या स्टेजला आहे ना मी काय करणार आहे, गॅसची फ्लेम ऑफ केलेली आहे आणि यात आहे ना जे साखर घेतली होती ना ती मी मिक्सरमध्ये छान दळून घेतलेली आहे. आणि आता ती पिठी साखर आहे ना आपण या रव्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत आणि एकसारखं सतत हलवून घ्यायचं आहे. फक्त आहे ना गॅसची फ्लेम मात्र आपल्याला इथं ऑफच ठेवायची आहे, कारण कढई गरम आहे. या गरम कढईमध्येच आहे ना रवा अजून गरमच आहे, त्यामुळे ना आपण ही पिठी साखर छान यात मिक्स करू शकतो. कुठेही आहे ना या साखरेच्या गाठी नाहीत राहिल्या पाहिजेत, याचं खबरदारी घ्या. आणि ही पिठी साखर आहे ना छान मिक्स करून घेतल्यानंतर आहे ना आपण हा रवा आहे ना दडपून ठेवून देणार आहोत. हे जे गरम वाफ आहे ना यावरच आहे ना आपल्याला पिठी साखर आणि रवा छान मिक्स झाली पाहिजे. त्यासाठी आहे ना इथं सतत आहे ना एकसारखं हलवत मी हा रवा आणि पिठी साखर छान एकमेकांमध्ये मिक्स करून घेतलेला आहे. आता मी काय करणार आहे, चमच्यानेच आहे ना हा रवा आहे ना दाबून एका जागी तो असा छान घट्ट बसवून घेणार आहे. थोडक्यात काय तर हा रवा आपल्याला दडपून ठेवायचा आहे. त्यामुळे ना चमच्याने अगदी असं छान दाबून आहे ना घट्ट असं आहे ना हे आपण हे बघा असं हे मिश्रण आहे एकसारखं केलेलं आहे. आणि हे ना मी झाकून ठेवून देणार आहे. साधारणतः आहे ना एक 45 मिनिटं ना आपल्याला हा रवा असा दडपून ठेवायचा आहे. त्यामुळे घट्ट असं चमच्याने दाबून घेतल्यानंतर आहे ना एक प्लेट ठेवून 45 मिनिटं आपण याची वाट बघूया. तर इथे ना ऑलमोस्ट 45 मिनिट झालेले आहे आणि हे बघा तुम्ही बघू शकता हे जे लाडवाचं मिश्रण आहे ना मगाशी जसं होतं ना त्यापेक्षा ना आत्ता अजून सॉफ्ट झालेलं आहे. पिठी साखर छान मिक्स झाल्यामुळे आणि छान आहे ना त्याला दडपून ठेवल्यामुळे ना हे जे रव्याचं टेक्स्चर तुम्ही चेक केलं ना तर अगदी मऊसूत होतं. आता आपल्याला काय करायचं आहे की हे जे आपण मिश्रण बनवलेलं आहे ना हे मिक्सर जारमध्ये थोडं थोडं घेऊन आहे ना पल्स मोडवर 2 ते 3 वेळा आपल्याला फिरवून घ्यायचं आहे, त्यापेक्षा जास्त नाही. एकसारखा मिक्सर फिरवायचा नाही. आणि ना हे मिश्रण आपल्याला मिक्सरच्या छोट्या भांड्यातच घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडं घेऊन आहे ना पल्स मोडवर 2 ते 3 वेळा मी फिरवून घेणार आहे. आणि हे बघा 2 ते 3 वेळा फिरवून घेतल्यानंतर ना हे मिश्रण आहे ना अजून छान मऊसूत होतं. आणि हे बघा इथं मी आहे ना सगळं छान आहे ना मिक्सरवर फिरवून घेतलेलं आहे. आता मी काय करणार आहे की हे पुन्हा एकदा आहे ना सगळं छान मिक्स करणार आहे. बरं, आता या स्टेजला तुम्हाला असं वाटतं ना की इथे 1 चमचा साजूक तूप मला अजून घालायचं आहे, तर तुम्ही घालू शकता, मीही घातलेलं आहे. व्हिडिओ शूट नाही झालेला, पण मी 1 चमचा साजूक तूप घातलेलं आहे, यामुळे अजून सुंदर टेक्स्चर येतं लाडूला. आता आहे ना आपल्याला हे लाडू वळून घ्यायचे आहेत. तर साधारणतः आहे ना तुम्हाला लाडू कोणत्या साईजचा हवा आहे, किती छोटा मोठा हवा आहे त्या हिशोबाने हातात मिश्रण घ्या लाडवाचं आणि याचे लाडू वळून घ्या. अगदी पटकन बांधले जातात, झटकीपट हे लाडू होतात, अजिबात वेळ लागत नाही. आणि हे बघा मस्त असं आता इथे ना मी ड्रायफ्रुट्स लावून घेणार आहे. खरं तर ना या रव्याच्या लाडूला ड्रायफ्रुट्सची अजिबात गरज नाही, पण दिवाळी आहे आणि दिवाळीमध्ये बिना ड्रायफ्रुट्सचे लाडू मला अजिबात आवडत नाही. सो मी आहे ना इथे काजू आणि बदाम लावून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीचं कोणतेही ड्रायफ्रुट्स इथं याला लाडूला लावून घेऊ शकता. छान दिसतात. बिना ड्रायफ्रुट्सचे लाडू मला अजिबात आवडत नाही. ड्रायफ्रुट्स असलेले लाडू दिसतातही सुंदर आणि खाण्याची मजा तर काही निराळीच आहे. तर हे बघा अगदी हलक्या हाताने ना मी इथं हे लाडू वळून घेतलेले आहेत. खूप जास्त मेहनत घ्यायची गरज नाही. आणि हे बघा मस्त असं गोल गरगरीत रव्याचा लाडू रेडी झालेला आहे. सेम याच पद्धतीने ना मी बाकीचे सगळे लाडू बनवून घेणार आहे. येस, तर हे बघा इथे ना हे सगळे लाडू बनवून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता काय सुरेख दिसत आहेत. छान मऊसूत पेढ्यासारखे असे हे लाडू दिसतात. आणि या लाडूचं वैशिष्ट्य म्हणजे ना हे लाडू बरेच दिवस असे छान टिकून राहतात. त्यामुळे या दिवाळीत ना ज्यांना पाक नाही जमत आहे ना त्यांनी हे लाडू नक्की ट्राय करा, तुम्हालाही आवडतील. आणि माझी आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि पुन्हा एकदा ना अशाच गोड रेसिपीसाठी आपण परत भेटूया. तोपर्यंत खात राहा, आनंदी राहा आणि सेफ राहा. धन्यवाद.